नमो शेतकरी महासन्मान निधीतर्फे शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये मिळतात. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती सहावा हप्ता जमा झालेला आहे, पण त्याची यादी आपल्याला कशी पाहता येईल या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. जे शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ उचलतात अशा शेतकऱ्यांची आता यादी पाहायची आहे तर तुम्हाला सहज उपलब्ध होईल. नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे. तब्बल या ठिकाणी एकवीसशे एकोणसत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेले आहे. त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला आहे, पण काही शेतकऱ्यांना हा हप्ता भेटलेला नाही. शेतकरी बांधवांनो, लक्षात ठेवा, पी एम किसान योजनेला जे शेतकरी पात्र आहेत तेच शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्यासाठी पात्र होते. आता शेतकऱ्यांची यादी कशी पाहायची? सर्वप्रथम पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती जावा. या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करायचे. स्क्रोल केल्यानंतर पुढे तुमच्यासमोर एक फार्मर ऑप्शनचं दिसेल, ते याप्रमाणे या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता फार्मर कॉर्नर आहे. याच्यामध्ये E K Y C, new farmer registration, त्याच्यानंतर तुम्हाला बेनिफिट लिस्टवरती जायचं आहे आणि हेच ऑप्शन आहे. म्हणजे आता तुम्ही म्हणत असाल की पी एम किसानचा आणि नमोचा काय संबंध? शेतकरी बांधवांनो, पी एम किसान योजनेला जे लाभार्थी पात्र आहेत तेच नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्यासाठी पात्र आहेत. या ठिकाणी बेनिफिट लिस्टवरती तुम्हाला जायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला state, district, sub district, block आणि विलेज असं या ठिकाणी दाखवेल. तर त्यात तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी तुमचा जिल्हा, तालुका, तुमचा ब्लॉक, तुमच्या गावाचं नाव इथं तुम्हाला हे करायचं आहे, टाकायचं आहे. त्याच्यानंतर गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. गेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नमो शेतकरी महासन्मान निधीची यादी अशा प्रकारे दिसेल. त्यात तुमचं नाव आहे किंवा नाही पाहू तुम्ही शकता आणि गावातील किती लोकांची नावं आहेत ते सुद्धा या ठिकाणी तुम्हाला यादी दिसेल. ही जी यादी आहे ही पी एम किसान सन्मान निधीची यादी आहे आणि हीच यादी नमो शेतकरीची सुद्धा आहे. कारण की जे शेतकरी पी एम किसान योजनेला पात्र आहेत ते शेतकरी नमो शेतकरीच्या योजनेसाठी पात्र आहेत. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.